कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघाचं मतदान तिसऱ्या टप्प्यामध्ये पार पडलेलं आहे. मात्र मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर अगदी गल्लीपासून ते सर्वच ठिकाणी पाहायला गेलं तर कोण निवडून येणार अशा पद्धतीची चर्चा जी आहे ती पाहायला मिळते. आपल्या सोबत काही पत्रकार आहेत या ठिकाणी, कोल्हापुरातले पत्रकार आहेत की ज्यांनी अगदी निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन जे आहेत त्या बातम्या कव्हरेज केलेल्या आहेत, लोकांचा अंदाज घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून नेमका काय अंदाज आहे आपण आता त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण कोल्हापूरच्या एकूणच निवडणुकीमध्ये होतं? मान गादीला पण मत मोदीला अशा पद्धतीचा प्रचार झाला, याचा काय परिणाम होईल असं वाटतं?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संपूर्ण देशभर क्रेज आहे आणि मोदी हा केंद्रबिंदू ठरवूनच संपूर्ण भारतात प्रचार झाला. असाच प्रयत्न कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये झाला की मान गादीला आणि मत मोदीला, पण तो प्रचार कोल्हापुरामध्ये यशस्वी झाला नाही. याचं कारण म्हणजे राजर्षी शाहू महाराजांच्या गादीला कोल्हापूर लोकांनी कोल्हापुरातल्या लोकांची जी भावना आहे ती वेगळी आहे आणि त्या उद्देशातून त्यांनी जरी मान गादीला असला तरी मत हे महाराजांनाच होणार आहे, मात्र हे गादीलाच होणार आहे, हे ह्या निवडणुकीमध्ये दिसून आलं.
खरं तर एकूणच या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये महायुतीकडून मोठ्या प्रमाणात प्रचार करण्यात आला, अनेक दिग्गज नेते जे आहेत ते कोल्हापुरात आले, याचा सकारात्मक परिणाम महायुतीकडे होईल असं वाटतंय तुम्हाला?
सुरुवातीच्या टप्प्यात महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक हे प्रचारामध्ये पिछाडीवर असल्याचं चित्र होतं, पण शेवटचा जो प्रचाराचे जे काही शेवटच्या पंधरा दिवसात जर बघितलं तर देश पातळीवरच्या नेत्यांनी कोल्हापूर आणि हातकणंगले हे दोन्ही मतदारसंघ गाजवलं प्रचाराच्या माध्यमातून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोल्हापुरात सभा घेऊन मला पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याची संधी द्या असं कोल्हापूरकरांना आवाहन केलं आणि हे आवाहन करत असतानाच त्यांनी कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्ग असो, अगदी I T park असो, या सगळ्या घोषणा केल्या. पण या सगळ्या सर्वच प्रचारामध्ये हे स्थानिक प्रश्न बाजूला पडल्याचं आणि प्रचारामध्ये स्थानिक प्रश्न बाजूला पडल्याचं चित्र दिसलं. यामध्ये जरी दो विद्यमान खासदारांच्या माध्यमातून प्रचारासाठी दिग्गज नेते जरी कोल्हापुरात आले असले तरी त्याचा जनमत बदलण्यामध्ये किंवा त्याचं मतात रूपांतर होण्यामध्ये किती त्याचा फायदा झाला होईल हे आपल्या येत्या चार जूनलाच आपल्याला कळेल.
खरं तर कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही मतदारसंघामध्ये जी निवडणूक झाली ती स्थानिक मुद्द्यावर फारशी झाली नाही. खरं तर राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशाच पद्धतीची निवडणूक ही झाली, त्याचा फायदा नेमका कुणाला होईल वाटतं?
कुठलीही निवडणूक ही मुळात स्थानिक मुद्द्यावर व्हावी अशी अपेक्षा असते, कारण स्थानिक मुद्दे बरेच असतात, ते मुद्दे सुटावेत, ते प्रश्न सुटावेत यासाठी ही निवडणूक स्थानिक मुद्द्यावर होणं अत्यावश्यक असताना देखील यावेळची निवडणूकसुद्धा स्थानिक मुद्द्यावर झाली नाही.
ती केवळ राम मंदिर, तीनशे सत्तर कलम, मणिपूर असू दे, संविधान असू दे, अशा अनेक राष्ट्रीय मुद्द्यावर झाली, ज्याचा फायदा जास्त प्रमाणात हा महायुतीला होण्याची शक्यता आहे. कारण या कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही मतदारसंघात महायुती पहिल्या आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत फार मागे होती, पण या राष्ट्रीय मुद्द्यावर निवडणूक गेल्यामुळे स्थानिक मुद्द्याचा फारसा प्रश्न इथं चर्चेला आला नाही. त्यामुळे काही प्रमाणात महायुतीला याचा फायदा होईल, पण तो फायदा त्यांना विजयापर्यंत पोहोचू शकणार नाही. कारण इथल्या ज्या स्थानिक उमेदवारांची विषयी जी काही नाराजी होती ही नाराजी प्रचंड मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्यांना हा ही नाराजी त्यांना विजयापर्यंत पोहोचू शकणार नाही. स्थानिक मुद्द्यावर चर्चा झाली असती तर काही प्रमाणात त्यांना आणखी मोठा फटका बसला असता, पण हा ही निवडणूक पूर्णपणे राष्ट्रीय मुद्द्याभोवती फिरल्यामुळं काही प्रमाणात त्यांच्या जो काय मतांचं मताधिक्य होतं ते कमी झालेलं आहे आणि त्यांना जी काय मतं मोठ्या प्रमाणात मिळणार होती ती मिळणार नाहीत, त्याचा फटका त्यांना निश्चितपणे बसणार आहे.
एकूणच संपूर्ण राज्याच्या निवडणुकीचा जर विचार केला तर कोल्हापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. टक्का जो आहे तो वाढलेला आहे. हा वाढलेला टक्का नेमका कुणाच्या पथ्यावर पडेल वाटतं?
नव मतदार जे असतो तो उत्सुक असतो मतदार मतदान करण्यासाठी. कुठल्याही निवडणुकीत बघा, म्हणजे पहिल्यांदा मतदान करायचा अधिकार जो असतो तो पै निभवायचा, म्हणजे कसं असतं मतदान हे पण बघायचं असतं. आणि नव मतदार जो आहे तो मोदींच्या बाजून झुकलेला आपल्याला पाहिजे, पण कारण का गेल्या दहा वर्षात झालेलं काम आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवर झालेलं त्यांचं काम, आणि मोदींचं एक वलय, आता राम मंदिर असेल, तीनशे सत्तर कलम हटवलेलं असेल, हे लोकांना ते भावलं जाते, लक्षात ठेवा.
संजय मंडलिकांना झाले असं वाटतं?
संजय, अच्छा, याचा फायदा संजय म्हणले जरी ते प्रचारात मागे असते तरी त्यांच्या जोडण्या ज्या लागल्या गेल्या तर त्या आणि प्रचारासाठी जे यांचं रान उठवलं गेलं महायुतीनं, तर महायुतीला फायदा होईल असं दोन्ही
नाराजीचा काही फारसा परिणाम होणार नाही?
नाही, असं काय वाटत नाही की दोन्ही मतदार दोन्ही याच्यात मतदारसंघात हातकणंगले आणि कोल्हापूर यात महायुतीला जास्तीत जास्त हे मिळेल असं मला वाटतं.
खरं तर हातकणंगले मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी तिरंगी लढत झाली. खरं तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते, मात्र त्याचा फारसा परिणाम या निवडणुकीत होताना पाहायला मिळत नाही. या तिरंगी लढतीमध्ये मतविभागणीचा फायदा कुणाला होईल आणि तोटा कुणाला होईल?
यामध्ये हातकणंगले मतदारसंघामध्ये मतविभागणीचा फायदा नक्कीच सत्यजित आबांना होईल असं मला वाटतं. कारण गतवर्षी जे माजी आपले खासदार धैर्यशील माने यांनी मतदारसंघात काहीच काम केलं नाही असा हा जो नाराजीचा सूर होता त्या त्याचा फटका, मोठा फटका हा धैर्यशील मानेंना बसणार एवढं निश्चितच आहे. पण त्याचबरोबर राजू शेट्टींना जो अगदी प्रचारासाठी मिळालेला कमी वेळ आणि एकंदर परिस्थिती पाहिली तर सत्यजित आबांना या सगळ्या गोष्टीचा फायदा नक्कीच होईल असं मला वाटतं.
खरं तर हातकणंगले आणि कोल्हापूर मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीमध्ये फार मोठ्या चुरशीनं निवडणूक पाहायला मिळाली, तर एकूणच कसं पाहताय निवडणूक?
या दोन्ही मतदारसंघामध्ये आता सर्वच आमच्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी सांगितलं की राष्ट्रीय पातळीवरचे आणि राज्य पातळीवरचेच प्रचाराचे मुद्दे घेण्यात आले. सर्वसामान्य नागरिकांच्या जे जीवनाशी निगडीत जे प्रश्न असतात, पंचगंगा प्रदूषणासह अन्य सर्वच प्रश्न, सर्वसामान्य लोकांच्या निगडीत प्रश्नावर काही चर्चा झाली नाही, त्याचा काही उहापोह झालेला नाही. जरी राज्य पातळीवरचे आणि राष्ट्रीय पातळीवरचे जरी मुद्दे घेतले ते एक ठीक आहे, पण जे एकूणच जे आपण जसं मगाशी म्हटलं की मत मतदानाचा टक्का वाढलेला आहे, एकाहत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. आजपर्यंत जर हा जर टक्केवारी बघितली, ज्या ज्यावेळी वाढीव मतदान होतंय किंवा जास्तीत जास्त मतदान होतंय त्याचा फायदा अर्थातच सत्ताधारी गटाला होत असतो. त्यामुळं या दोन्ही मतदारसंघामध्ये मला वाटते की महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने दादा यांना या वाढीव मतांचा किंवा वाढीव टक्केवारी फायदा फायदा मिळणार.
वाढलेला टक्का महायुतीकडून खरं तर एकूणच वातावरण जर पाहिलं, अनेक प्रतिक्रिया जर आपण पाहिल्या तर महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार सकारात्मक असल्याचं पाहायला मिळतंय. असा एक कौल सुद्धा बोललं जात होतं, असं सुद्धा बोललं जात होतं की महायुतीचे जे उमेदवार आहेत ते जर चेहरा बदलला असता तर कुठेतरी सकारात्मक वातावरण असतं असं बोललं जातं. काय वाटतंय तुम्हाला या संदर्भात?
नाही, आता महायुतीचा चेहरा बदलण्याचाच बदलण्यासाठीच तर उमेदवारी त्यांनी जाहीर केली नव्हती. साधारण पंधरा दिवस त्यामध्ये उमेदवार कोण असणार महायुतीकडून, कोल्हापूरमधून संजय मंडलिक असणार की आणि कोण असणार, किंवा हातकणंगलेमधून धैर्यशील माने असणार की आणि कोण असणार, या याबाबत उलटसुलट चर्चा सुरू होती. पण त्यांनी चाचपणी केली असता त्यांनी भाजपने सर्वे पण केला होता की हे दोन्ही उमेदवार असेल तर त्यांना निगेटिव्हिटी आहे या दोन्ही उमेदवारांच्या संदर्भात, त्यामुळे दुसरा कोण उमेदवार द्यावा का याबाबतही चाचपणी झाली. पण तसा महायुतीकडे उमेदवार ह्या दोन्ही उमेदवारांच्या पेक्षा तुल्यबळ असा उमेदवार शक्यतो नसावा म्हणूनच त्यांनी हे दोन्ही उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना दिलेलं असावं. आणि तसं पाहता या दोन्ही उमेदवारांनी ज्या गेल्या दोन वर्षातील विकास कामं पाहता, कोरोना कालावधीनंतर आणि राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतर गेल्या दोन वर्षातील विकास कामं पाहता या दोन्ही उमेदवारांनी मतदारसंघात कोट्यवधीची कामं आणलेली आहेत, खेचून आणलेली आहेत. मतदारसंघातले अगदी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातलं चित्र पाहायला गेलं तर नऊशे गाव आहेत लोकसभा मतदारसंघात, त्यापैकी सातशे गावात खासदार संजय मंडलिकांनी निधी पोहोचवण्याचं काम केले. पण हा निधी पोहोचवला, जो विकास केला तो विकास मी हा विकास केलाय म्हणून तो जनतेपर्यंत पोहोचवायला बहुतेक ते कमी पडले असावेत एकंदरीत असं ह्या प्रचाराच्या माध्यमातून एकंदरीत चित्र दिसते. कारण निष्क्रिय खासदार असं त्यांच्यावर लेबल चिकटवलं गेलं का, तर ते पोहोचू शकले नाही. जर हे त्यांनी जर सातशे गावामध्ये निधी निधी पोहोचवला असेल तर ते त्यांनी ते पोहोचवायला पाहिजे होतं लोकांच्यापर्यंत. हा एवढा मी विकास कामं केल्यात, ही कामं केल्यात आणि त्याचा अहवाल त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवायला हवा होता. म्हणूनच त्यांच्यावर तो पोहोचवण्यात अपयशी ठरल्यामुळेच त्यांच्यावर निष्क्रिय खासदार असा ठपका पडला आणि तो निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत, अगदी मतदानापर्यंत, मतदानाच्या दिवशीपर्यंत तो टप्पा त्यांच्यावर कायम राहिला आणि तो त्यांना या मत एकूणच या निवडणुकीमध्ये त्या त्या फटका त्याचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही.
एकूणच तुम्ही पाहिलं की या ठिकाणी कोल्हापुरातल्या सर्व पत्रकारांच्या या प्रतिक्रिया होत्या. खरं तर कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही मतदारसंघामध्ये मत मतदान जे आहे ते अतिशय चुरशीनं झालेलं आहे. मताचा टक्का जो आहे तो वाढलेला आहे. निवडणुकीच्या एकूणच प्रचारादरम्यान अनेक आरोप प्रत्यारोप होत होते. याचा सकारात्मक परिणाम आणि नकारात्मक परिणाम या संपूर्ण गोष्टीचं विश्लेषण जे आहे ते कोल्हापुरातल्या पत्रकारांनी केलंय. मात्र निकाल कोणाच्या बाजूने लागणार आणि चार जूनला गुलाल कोणाला लागणार हे निश्चितच चार जूनला समजणार आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.